काय झालं? नाव काय तुमचं? ऐका ऐका.
मी रवी रवी प्रकाश सुरगुडे.
रवी प्रकाश सुरगुडे.
सुरगुडे. मी तिकडे घरी जाताना हे पुढे आयटीवर चाललो होतो.
कुठं चालले होते घरी कुठे?
एकाच्या गाडीवर गेलो मी, म्हणून मला आयटीपर्यंत जायचंय. तर ते म्हणले कबाडवाडीपर्यंत सोडीन आणि ते जाताना वाघ डायरेक्ट ती आला आणि डायरेक्ट त्या वाड्यामध्ये direct पायावर झेप टाकली.
मग तुम्ही पायी पायी चालले होते का मोटरसायकल?
नाही, मोटरसायकलवर.
आणि झेप टाकली?
झेप टाकली direct. हा.
आणि गाडी कोण चालवत होतं?
ते होते.
त्यांना पण लागले का?
त्यांना लागले, माझ्या पायावर उडी मारली त्यांनी.
उडी?
ते फाडलं, ते लागले.
अच्छा, मग ते म्हणजे पंजा लागलाय का तुम्ही पडल्यामुळे?
दात लागलेले आहेत तिथे, पडलो नाही.
मग तो बिबट्या कसं काय हे झाला?
बिबटा कशा मी आला मोटरसायकल, त्यांना म्हणलं म्हणलं जाऊ द्या म्हणून त्यांनी पळवलं, ती मला घरी घेऊन गेली त्यांची.
तसंच तुम्ही मोटरसायकल न थांबवता तसे
माझं थांबला असतो म्हणजे आमचं गेलोच असतो तिथून, मग ते थांबायचं.
किती मोठा बिबट्या होता?
बिबट्या मग एक तो कांबराच्या वर आहे.
अहो, लय मोठा होता साहेब, मी होतो गाडी चालवत.
हे काय
तुम्ही गाडी चालवत होता, मग हे तुम्हाला लिफ्ट मागत होते?
मी ऐका, मी कामावून सुटलो आणि कामावून जाताना ही मला भेटले आमचे इथले कातकरी वस्तीतले सगळे माझे मित्रमंडळी आहेत. तर हा म्हणला, दादा मला तिथपर्यंत घे. तर म्हणलं चला बसा गाडी हो. म्हणलं तिथून पुढं आपण बघू काय, नाही तर मी सोडवायला येईन. तर आम्ही वाड्यात जाताना डायरेक्ट आमच्या गाडीवर झेप टाकली. झेप टाकली, आम्हाला काही सुधारली. आम्ही एवढे घाबरलेलो का आम्हाला असं वाटत होतं का आम्ही आता वाड्याच्या खाली पडतो का काय. पण आम्ही कसं तरी गाडी सावरून, हा म्हणतो दादा गाडी पळव, माझ्या पाय धरला. मग पायी धरल्यामुळे ना तर आम्ही जेवढी गाडी पळवता येईल तेवढी पळवली म्हणून आम्ही वाचलो. अशी परिस्थिती झाली.
किती वेळापूर्वी घटना घडली?
आत्ता झाली एकदा अर्ध्या तासापूर्वी.
7 वाजता?
हो.
म्हणजे इथं बिबट्या सार म्हणजे वावरच आहे तिथं.
अहो, तेवढ्या लाईटी लावल्या तिथं, एवढा पिंजरा लावलाय, तरी सुद्धा त्यांनी आमच्या गाडीवर झेप टाकली.
तर आता कोण आलं होतं का वन विभागाचे लोक?
आलते ना.
काय म्हटले?
त्यांनीच आम्हाला दवाखान्यात आणले आणि त्यांनी इथं आणून ते आता कुठंतरी दुसरीकडं काहीतरी झाला प्रॉब्लेम म्हणून ते तिकडे गेले.
दुसरीकडे बी आता हल्ला झाला?
हो.
तिथं झालंय नवनाथ आता.
आता मी
आता
आता उडी मारली दुसरी मोटरसायकलवर त्यांनी.
आता मारली.
15-20 मिनिटं झाले आणि ती मोटरसायकल पुढे निघून गेली.
हा.
त्यात इंडिका, मारुती इंडिकाला धडकलं डायरेक्ट. ते घाबरले आम्हाला त्यांनी सांगितलं, म्हणून काय तो म्हणतो तरस, तो म्हणतो तरस नाही, बिबट्या वाघ आहे म्हणतो.
अहो, एवढं आम्ही घाबरलो होतो साहेब. आम्हाला आहे ना घरी जाऊन आम्ही अक्षरशः विचारा त्याला मंडळीनं आम्हाला फार आम्ही असं उडत होतो तर आम्हाला घरातून पाणी आणून दिलं, आम्ही पेलो. आम्ही 15-20 मिनटं पायरीवर बसलो, आम्हाला काय सुसानी. मग शेवटी आम्ही पिलाजी लांडे आमच्या शेजारी, तर त्याला फोन केला. मग पिलाजी लांडेनी आमच्या दादाला फोन केला, अरुण पापड्याला. मग ते सगळे इकडं यांना फोन केला कातकरी यांनी पण कातकरी वस्तीवर त्याच्या सगळ्या पाहुण्याला फोन केला, बुवा असं असं झाले. मग आम्ही तिथून पुढं ही लोक.
इकडं दवाखान्यात आलात तुम्ही.
हो हो.
पण यापूर्वी सुद्धा काही अशा चालणाऱ्या लोकांवरती हल्ले केले होते का?
अहो, लय लय हल्ले केले.
तोच बिबट्या आहे का हा?
आता नाही, तसं नाही सांगू शकत साहेब, तोच बिबट्या असं सांगू शकत नाही. फक्त का आता त्या दिवशी आमच्या गावातल्या एक हनुमाळे ओ झाला, हनुमंत लोखंडे हो, तोच बिबट्या असू शकत नाही, पण त्याच्यावर बी हल्ला झाला अशाच प्रकारे.
बर. अशाच प्रकारे. मग आता तुम्ही आता दररोज तुम्हाला कामधंद्याला बाहेर,
आम्हाला तर कामावून कधी 8 वाजत्यात, कधी 9 वाजत्यात, कधी 10 वाजत्यात. आमचा कामाचा टायमिंग नसतो, आम्ही कधी पण रात्री रात्रीचं जातोय. पण आता मला हे दुसऱ्यांदा अनुभव आलाय, हा तिसऱ्यांदा अनुभव आला मला.
मग आता मग आता तुम्ही घराबाहेर पडणार की नाही संध्याकाळी?
आता कसं होतं माहिती का साहेब, आपलं दुट्टी होतं जावंच लागणार आम्हाला, तर पोट पाणी त्याच्यावर आहे ना. आम्ही गॅस डिलिव्हरी करतो, कुठंतरी 2 रुपये भेटतात त्याच्यामुळं.
हा, मग आता काय करायचं करायचं काय ना शासन काय काय अपेक्षा आहे शासनाकडून?
मग आता आता मग हे शासनाने ठरवावं का बुवा हे काही करावा आणि किंवा त्याचा बंदोबस्त कसा करावा किंवा आम्हाला संरक्षण रात्रीचं द्यावं.